नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी गहिनीनाथ सरवडे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, हा हरभरा बघा, आज जवळजवळ छप्पन सत्तावन्न साठच्या आसपास दिवस झाले असतील. आता मला ज्या लक्षात राहील नाही एक्झॅक्ट तारीख. एकदम भरगच्च्या फुलामध्ये आहे. ह्याला आत्तापर्यंत नियोजन जर म्हणलं तर आपण हे सुरुवातीला म्हणजे बेड सोयाबीनचेच होते नॉर्मल, त्याच्यावर रोटावेटर मारलं होतं. मग त्या रोटावेटरवरच म्हणजे रोटावेटर करायच्या अगोदर आपण एक पोतं डी ए पी, दोन पोते सिंगल सुपर फॉस्फेट असं एकरी कॉम्बिनेशन करून दहा किलो पोटॅश पण होतं, <clears throat> एक बॅग आपलं बेनसल्फ म्हणजे गंधक होतं, एवढं मिक्स करून आपण एकरी एवढं म्हणजे फेकून टाकलं होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण <clears throat> rotavator मारला, म्हणजे नॉर्मल गवत होतं म्हणून, मग ते गवत गेलं आणि वल भरपूर होती. यावर्षी पावसाळा भरपूर झाला होता, त्याच्यामुळं त्याच वलीवर आपण टोकन पद्धतीनं म्हणजे आपल्याकडं टोकन मशीन आहे त्याच्या सहाय्यानं साडेपाच ते सहा इंच अंतरावर अंतरावर एक बी किंवा दोन बी असं आपण याच्यावर टोकन केलेलं आहे. आणि हां, त्या अगोदर आपण याला बीज प्रक्रिया केली होती, ट्रायकोडर्मा विरडी जैविक बीज प्रक्रिया केली होती. आणि तुम्ही लक्ष करा, बीज प्रक्रियेचा एवढा एक फायदा झाला आहे की बाबा अजिबातच मर नाही झाली, कुठंच मर नाही, हे लक्ष करा तुम्हीच. आणि मी हे एका ठिकाणीच असं <laughs> दाखवायला वाटला काही विषय नाही, आणि सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये असा हरभरा आलेला आहे. हे बाकी शेवगा आहे, पण त्याच्यामध्ये आहे आतमध्ये शेवगा लहान आहे, त्याचा काही विषय येत नाही. हे बघा, आणि आपण याला आत्तापर्यंत जवळजवळ तीन फवारणी केल्या आता. आणि <clears throat> म्हणजे विषय कसं झाला, आता हे दोन चार दिवस झालं आभाळ आहे, जर पाऊस पडलं म्हणजे हे आपल्याला फवारणी करून चार दिवस झालेला आहे, त्याच्यामुळे सध्या काय आपण करणार नाही. पण वातावरण एकदमच भरपूर ढगाळ व्हायले आणि जर पाऊस आलं तर मग आपल्याला अजून फवारणी करणं गरजेचं आहे, कारण एकदम फुलामध्ये हरभरा आहे, त्याच्यामुळे नको पण वाटायले. आणि समजा पाऊस जर पडला तर मग ब बुरशीचा प्रादुर्भाव चांगलाच होते. त्याच्यामुळे एक बऱ्यापैकी आंतरप्रवाही कीटकनाशक, जर आळी पडली तर आळीनाशक एवढं घेऊन आपण याला फवारणी करणार आहे. आणि राहिला विषय कुठल्या टॉनिकचा, तर आपण याच्या अगोदर भरपूर टॉनिक प्रत्येक फवारणीसोबत दिलेला आहे याला, त्याच्यामुळं टॉनिक वगैरे काय आपण फवारणार नाही. हो का, इकडं बघा, असं वाटेल की एकाच ठिकाणचा दाखवला आहे.
आणि हे बेड चार फुटाचे बेड आहेत, म्हणजे आता ह्याच्यामध्ये ड्रीप आहे, म्हणजे ह्या दोन लाईनी आणि ह्या दोन लाईनी हे चार फूट अंतर आहे याच्यामध्ये. आता याला आपण म्हणजे अति होईल म्हणून वाटत होतं, पण एवढं काय नाही झालं. अजून रान थोडं पॅक व्हायचे, टाबोली वगैरे याला काही सध्या मारायची गरज नाही. नसता मग जास्ती माज आल्यास आपण टाबोली वगैरे मारतोच, आणि टाबोली चांगलं आहे बरं का, पण आपल्याला गरज नाही म्हणून आपण मार नाही गेलो. हे बघा, हे एक प्लॉट आहे आपलाच, म्हणजे तिकडे एक एकर आहे, इकडे एक एकर आहे. हा पण बघा कसा मस्त जमला आहे. फुलाची संख्या म्हणलं तर बघा तुम्ही, भरपूर फुल लागलेलं आहे. तर याच्यानंतरचं नियोजन असं आहे, आता पाऊस जर नाही पडला तर याला काही करायचं नाही. एक सात आठ दिवसांनी याला नॉर्मल घाटे सुटायला चालू झाले की मग एक पाणी द्यायचं, कारण पाणी पण सध्या एकदम ह्याच्यातलं खरडून खरडून पार झाले झालेलं आहे. एकदम खालच्या साईडनं नॉर्मल पानं पिवळे पडायलेत, पण चालतंय. पान म्हणजे झाडाचं कसं असतंय, खालचे पा पानातली ताकद काढून हे वर घाट्याकडं पोहोचवत असते, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सध्या मोप रानाला भळी पडायला आता, पण तरी पण अजून चार दिवस आपण ब्रेक घ्यायचा, जरा झाडाला चांगलंच वडभूस द्यायची. नॉर्मल घाटे सुटायले की मग याला पाणी द्यायचं, आणि पाणी दिल्याच्या नंतर वापसा कंडिशनवर आल्यास एक फवारणी घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस आणि एक बुरशीनाशक आळी आळीचं बियाणं घ्यावं लागेल, एक आळीचं एक आपण त्या टायमिंगला घेऊ. तर बघा हरभरा असा आलेला आहे. ऊन उन्हामुळे थोडं हे व्हायलं आहे बघा. हं ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.